नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे चालू घडामोडीतला लेक्चर नंबर तेरा. व्यवस्थित लक्ष द्या, आधीच्या लेक्चरला खूप छान प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार. आता नेक्स्ट क्वेश्चन पहिलाच, सध्या पार पडलेल्या सतराव्या I P L स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली? आत्ता पार पडलेला सीझन हा कितवा होता हे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. हा सीझन होता सतरावा आणि या सतराव्या सीझनमध्ये विजेता संघ कोणता राहिला आहे तर सगळ्यांनी कदाचित या मॅचेस बघितल्या असतील. विजेता संघ राहिला के के आर म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स या संघाने ही स्पर्धा जिंकली. आणि ही कितव्यांदा जिंकली तर ही स्पर्धा तिसऱ्यांदा के के आरनं जिंकलेली आहे. आणि उपविजेता राहिलेला होता संघ हैदराबाद. मग उपविजेता सांगा तर हैदराबाद आहे, विजेता सांगा तर के के आर आहे. आता या I P L स्पर्धा मुळात सुरू कधी झाल्या तर भारतानं दोन हजार सातमध्ये टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला. टी ट्वेंटीचा दोन हजार सातला वर्ल्ड कप जिंकला, कर्णधार होता महेंद्रसिंग धोनी. आणि पुढे गेल्यावर लगेच पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार आठमध्ये Indian Premier League I P एलच्या स्पर्धा भरायला सुरुवात झाली, जी क्रिकेटमधली सगळ्यात जास्त पैसे कमवून देणारी स्पर्धा. मग या I P एलची सुरुवात झाली दोन हजार आठला. राजस्थान रॉयल्स या संघानं पहिला I P एलचा सामना जिंकला, म्हणजे पहिला कप I P एलचा कुणी जिंकला तर राजस्थाननं जिंकला. कर्णधार होता नो स्पिन हे आत्मचरित्र असणारा शेन वॉर्न, जो ऑस्ट्रेलियाचा फिरकी गोलंदाज आहे. मग दोन हजार आठमध्ये I P L जिंकला राजस्थाननं, पाच वेळा जिंकलेलं आहे चेन्नईनं, पाच वेळा जिंकलेले आहे मुंबईनं. मग I P L स्पर्धा जास्त वेळा जिंकणारे संघ सांगा तर ते दोन आहेत, पाच पाच. आणि आता के के आरनं कितव्यांदा जिंकला तर तिसऱ्यांदा. I P L स्पर्धा कितवी तर सतरावी. आता I P एलची सुरुवात कधी झाली तर दोन हजार आठमध्ये झाली. या झाल्या पुरुषांच्या I P L स्पर्धा. सर्वात जास्त I P एलमध्ये रन आहेत विराट कोहलीच्या, सर्वात जास्त विकेट आहेत युजवेंद्र चहलच्या, आणि कमी बॉलामध्ये सेंचुरी मारली म्हणजे तीस चेंडूमध्ये क्रिस गेलनं. आता हे सगळं क्रिकेट संदर्भातल्या स्पर्धेतलं आहे I P एलचं. हिथंच वुमन प्रीमियर लीग सुद्धा आहे, ज्या पहिल्या वुमन प्रीमियर लीग जिंकल्या मुंबई इंडियन्सनं आणि दुसऱ्या वुमन प्रीमियर लीग जिंकल्या बेंगलुरूनं, म्हणजे आत्ता झालेल्या ज्याला आर सी बी संघ म्हणलं जातं, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या महिलांच्या टीमनं या स्पर्धा वुमन प्रीमियर लीगच्या दुसऱ्या जिंकल्या आणि पहिल्या जिंकल्या मुंबई इंडियन्सनं. म्हणजे पुरुषांचे सगळ्यांना पार्ट आहेत तर कदाचित महिलांवर प्रश्न येऊ शकतो. आता त्याच्यानंतर हे क्रिकेटचं सगळं आले, त्याच्यामुळे लक्षात ठेवा या I P L स्पर्धा कोण ऑर्गनाईज करतं तर बी सी सी आय. या बी सी सी आयची स्थापना झाली आहे एकोणीसशे अठ्ठावीसला. आणि इंटरनॅशनल क्रिकेट कप जे असतात म्हणजे जसा वर्ल्ड कप टी ट्वेंटीचा, जसा वन डेचा वर्ल्ड कप जो आता ऑस्ट्रेलियाने जिंकला, जो भारतात झाला, तो वर्ल्ड कप कोण भरवतं? तर I C C भरवती, ज्याची स्थापना आहे एकोणीसशे नऊला. I C सीची स्थापना एकोणीसशे नऊला, बी सी सी आयची एकोणीसशे अठ्ठावीसला. बी सी सी आयचे सध्याचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी आणि I C सीचे आहेत ग्रेग बार्केल. आता वर्ल्ड कप जर बघितला तर दोन हजार सातमध्ये भारताने जिंकला. हा जो होता टी ट्वेंटीचा. वन डेचा विचारला तर एकोणीसशे त्र्याऐंशीला पहिल्यांदा कर्णधार होता कपिल देव आणि दोन हजार अकराला दुसऱ्यांदा कर्णधार होता महेंद्रसिंग धोनी. तर हे होते वन डेचे वर्ल्ड कप, हा होता टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आणि मूळ प्रश्न होता I P एलचा. तर विजेता आत्ता झालेल्या दोन हजार चोवीसच्या स्पर्धेमध्ये तर कोलकाता नाईट रायडर्स के के आर. चला नेक्स्ट क्वेश्चन, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा सर्वोत्कृष्ट लेखक हा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? अखिल भारतीय नाट्य परिषद, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, ह्याच्यातला पहिला तर प्रश्न लक्षात ठेवा की जीवन गौरव पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हा जीवन गौरव पुरस्कार मिळाला अशोक सराफ आणि रोहिणी हटंगडी या दोघांना, या दोघांना जीवन गौरव मिळालाय, पण सर्वोत्कृष्ट लेखक म्हणून मिळालाय श्याम अस्करकर. या श्याम अस्करकर यांना सर्वोत्कृष्ट लेखक म्हणून हा पुरस्कार जाहीर झाला. आता या अशोक सराफांना अजून एक पुरस्कार आहे दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्र भूषण पण दोन हजार तेवीसचा. जर दोन हजार चोवीसचा विचारला तर प्रदीप महाजन, या प्रदीप महाजनला दोन हजार चोवीसचा आहे आणि दोन हजार तेवीसचा अशोक सराफला महाराष्ट्र भूषण. आत्ताच इथं दोन हजार चोवीसमध्ये डिक्लेअर झालेले अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे जीवन गौरव पुरस्कार, तर त्याच्यात अशोक सराफ पण आहे आणि रोहिणी हटंगडी पण आहे. या रोहिणी हटंगडी कोण? तर गांधी सिनेमामध्ये कस्तुरबा गांधीची भूमिका ज्यांनी साकारली होती. तर मूळ प्रश्नाचं उत्तर आहे श्याम अस्करकर. चला next question, C A A कायद्याची अंमलबजावणी कधी करण्यात आलेली आहे? सिटिझनशिप अबॅटमेंट ॲक्ट, जो की भारतीय नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्नचा, या एकोणीसशे पंचावन्नच्या भारतीय नागरिकत्व कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि आता बनवला तो होता सी ए ए म्हणजे सिटिझनशिप अबॅटमेंट ॲक्ट. हा कायदा कधी पारित करण्यात आला किंवा कधी अंमलबजावणी ह्याची झाली? तर ह्याची तारीख आहे अकरा मार्च दोन हजार चौदा, दोन हजार चोवीस, अकरा मार्च दोन हजार चोवीस. आता ह्या कायद्यावर जर डीपमध्ये प्रश्न गेलाच तर ह्याच्यावर लक्षात ठेवा की नऊ डिसेंबर दोन हजार एकोणीस लोकसभेमध्ये हा कायदा पास झालेला, नऊ डिसेंबर दोन हजार एकोणीसला. अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीसला राज्यसभेमध्ये या कायद्याला मान्यता मिळाली आणि बारा डिसेंबर दोन हजार एकोणीसला राष्ट्रपतीने या कायद्यावर स्वाक्षरी केली आणि या कायद्याची अंमलबजावणी विचारली तर ती झाली अकरा मार्च दोन हजार चोवीसमध्ये. हा सी ए ए कायदा किती धर्मातील लोकांना लागू होतो? तर सहा धर्मातील. किती देशातील लोकांना लागू होतो? तर तीन देशातील. म्हणजे मुळात हा कायदा काय सांगतो तर अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश या देशामधनं आलेले बिगर मुस्लिम सदस्य, बिगर मुस्लिम म्हणतोय की ज्यांना भारताचं नागरिकत्व हवं आहे त्यांना भारताचं नागरिकत्व दिलं जाऊ शकतं, पण ते बुगर बिगर मुस्लिम असले पाहिजेत आणि ते कोणत्या देशातले तर अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश. आता हा कायदा आधी काय सांगायचा बघा की परदेशी व्यक्तीला भारताचं नागरिकत्व हवं असेल तर अकरा वर्ष भारतात वास्तव्य करणं बंधनकारक. पण आता या कायद्यामध्ये दुरुस्ती झाली आणि आता अकराच्या ऐवजी आलं पाच वर्ष. पाच वर्ष भारतामध्ये त्याचं सदस्यत्व म्हणजे भारतात त्यानं राहिला पाहिजे कमीत कमी पाच वर्ष, तर त्याला भारताचं नागरिकत्व दिलं जाऊ शकतं. हा नागरिकत्व कायदा कधीचा तर एकोणीसशे पंचावन्नचा. आणि ह्याच्यात बघा आत्ता दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये प्रश्न आलेला की भारताचं नागरिकत्व किती प्रकारे स्वीकारलं जाऊ शकतं, तर ते आहे पाच. त्याचं उत्तर आहे पाच. मग त्याच्यात जन्म, त्याच्यानंतर सा सामिलीकरण, त्याच्यानंतर जिंकलेला भाग, त्याच्यानंतर विलिनीकरण, अशा किती प्रकारे तर एकूण पाच प्रकारे भारताचं नागरिकत्व दिलं जाऊ शकतं. एकोणीसशे पंचावन्नचा अधिनियम आहे. आणि आता हा कायदा कधी लागू झाला तर अकरा मार्च दोन हजार चोवीसला. आणि आत्ता या मेमध्येच चौदा जणांना नागरिकत्व देण्यात आलेलं आहे. नागरिकत्व भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्या हस्ते त्या चौदा नागरिकांना परदेशी प्रांतातील भारताचं नागरिकत्व देण्यात आलेलं आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये किती लोकांना तर चौदा लोकांना. हा पण प्रश्न लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन. स्वातंत्र्यानंतर समान नागरिक कायदा लागू करणारं पहिलं राज्य कोणतं? समान नागरिक कायद्यावर खूप जास्त चर्चा झाली, त्याच्यामुळे हा प्रश्न पेपरला येऊ शकतो. समान नागरिक कायद्याचं कलम आहे कलम नंबर चव्वेचाळीस. समान नागरिक कायदा भारतात लागू करणारं स्वातंत्र्यानंतरचं पहिलं राज्य आहे उत्तराखंड. या उत्तराखंडमध्ये दोन हजार चोवीसला समान नागरिक कायद्याची अंमलबजावणी चालू झाली. उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी. पुष्कर सिंह धामी. उत्तराखंडला देवभूमी म्हणलं जातं. चारधाम कुठं तर उत्तराखंडमध्ये. आणि एकोणीसशे छत्तीसला स्थापन झालेलं जिम कार्बेट हे राष्ट्रीय उद्यान, जिम कार्बेट हे कुठं आहे हा एक सारखा प्रश्न पडतो, तर हे पण आहे उत्तराखंडला. तर उत्तराखंडमध्ये स्वातंत्र्यानंतर समान नागरिक कायदा लागू झाला. आता स्वातंत्र्याच्या पूर्वी समान नागरिक कायदा भारतात पहिल्यांदा आला गोव्यामध्ये आणि तो आणलेला पोर्तुगीजांनी. तो कधी आणलेला तर अठराशे सदुसष्ट मध्ये भारतात पहिल्यांदा समान नागरिक कायदा गोव्यात लागू होता, जो पोर्तुगीजांनी आणलेला. जो पुढे गेल्यावर पोर्तुगीज निघून गेले. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला गोवा मुक्ती संग्राम झाला, म्हणजे ऑपरेशन विजय राबवण्यात आलं आणि गोव्यातनं पोर्तुगीजांना हाकलून दिलं. आणि मग जो गोव्यामध्ये पोर्तुगीजांनी लागू ठेवलेला समान नागरिक कायदा हा कंटिन्यू पुढे भारत सरकारनं सुद्धा लागूच ठेवला, त्याच्यामध्ये दुरुस्ती नाही केली. तर तो अठराशे सदुसष्टला होता आणि आता दोन हजार चोवीस मध्ये उत्तराखंडला लागू झाला. समान नागरिक कायद्याचं कलम काय तर कलम नंबर चव्वेचाळीस.
समान नागरिक कायदा आणि नोकऱ्यातलं बिंदू आरक्षण या दोघांचा परस्परांशी काडी मात्र संबंध नाही. समान नागरिक कायदा हा विवाह, घटस्फोट, त्याच्यानंतर पोटगी या संदर्भातले कायदे सांगतो की ज्या समान नागरिक कायद्यामध्ये साधारणतः तीनशे ब्याण्णव कलमं देण्यात आलेली आहेत. समान नागरिक कायद्यामध्ये एकूण कलमं किती तर ती आहे तीनशे ब्याण्णव. कलम नंबर काय तर चव्वेचाळीस हे मूळ कलम समान नागरिक कायद्याचं की ज्याचा अधिनियम कधी आला तर दोन हजार चोवीसमध्ये उत्तराखंडमध्ये लागू झाला. आता त्याच्यानंतर गुजरातमध्ये गुजरातमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये याच्यासाठी वेगळ्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत की समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी वेगळ्या समित्या कोणत्या राज्यानं स्थापन केल्या तर गुजरात आणि मध्य प्रदेश. लागू नाही झाला, समिती स्थापन केली आहे. या उत्तराखंडला न्यायमूर्ती रंजना देसाई या रंजना देसाईंची समिती स्थापन करण्यात आलेली. न्यायमूर्ती रंजना देसाई ही एक समिती या उत्तराखंड संदर्भात चांगली लक्षात ठेवा की कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा लागू झाला तर ती समिती आहे रंजना देसाई यांची. तर मूळ प्रश्न होता स्वातंत्र्या अगोदर गोव्यामध्ये, स्वातंत्र्यानंतर उत्तराखंडमध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन, लोकपालच्या अध्यक्षपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता लोकपाल किंवा लोकायुक्त, लोकायुक्त हे पद निर्माण करणारं भारतातलं पहिलं राष्ट्र आहे महाराष्ट्र किंवा भारतातलं पहिलं राज्य लोकायुक्त हे पद निर्माण करणारं. लोकायुक्त ही संकल्पना एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आलेली आहे. एकोणीसशे त्रेसष्टला संसदेमध्ये ही संकल्पना पहिल्यांदा मांडण्यात आली. दोन हजार अकरामध्ये अण्णा हजारे या अण्णा हजारेंनी दिल्लीला उपोषण केली किंवा आंदोलन केली, त्याचं फलित म्हणून दोन हजार तेराला लोकायुक्त व लोकपाल लोकायुक्त व लोकपाल हे विधेयक पास करण्यात आलं की ज्याची अंमलबजावणी सुरू झाली दोन हजार चौदा पासून. आणि दोन हजार चौदाला अंमलबजावणी जरी झाली असेल किंवा कायदा पारित जरी झाला असेल तरी दोन हजार एकोणीसला भारतातले पहिले लोकायुक्त किंवा लोकायुक्तच्या अध्यक्षपदी पिनाकी चंद्र घोष या पिनाकी चंद्र घोष यांची नेमणूक करण्यात आली. तर पहिले विचारले ना लोकायुक्त तर स्टार करून लक्षात ठेवा पिनाकी चंद्र घोष. आणि आत्ता कोण अध्यक्ष आहेत तर अजय खानविलकर, हे अजय खानविलकर आहेत. आणि ह्यांचा जन्म कुठं झालाय तर पुण्याला, हे आहेत पुण्याचे. त्याच्यामुळे हा प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा की लोकायुक्तच्या अध्यक्षपदी सध्या कोण आहे तर अजय खानविलकर आहेत. पहिले विचारले तर पिनाकी चंद्र घोष, हे पहिले पिनाकी चंद्र घोष. आणि महाराष्ट्रामध्ये लोकायुक्त हे पद कधी आलं तर एकोणीसशे एकाहत्तर. आता बऱ्यापैकी पुस्तकांमध्ये एकोणीसशे बहात्तर दिलेलं आहे, जसं की कदाचित एकनाथ पाटलांच्या ठोकळ्यामध्ये एकोणीसशे बहात्तर आहे, पण के राजेश भराटेंचं पुस्तक मला वाटतं असावं की त्या पुस्तकामध्ये एकोणीसशे एकाहत्तर दिले.
तर हे जरा एक साल व्यवस्थित बघा, कारण हा पडलेला प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये लोकायुक्त हे पद कधी आलं, तर माझ्या वाचण्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तर आले. तर एकदा हे कन्फर्म करा. तर प्रश्न होता लोकपाल अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती, तर अजय खानविलकर यांची नियुक्ती झाली. चला नेक्स्ट क्वेश्चन, मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण जे लागू झालं त्याच्यावर वादंग आहे बघा. न्यायालयामध्ये हा मुद्दा न्यायप्रविष्ट म्हणून तसाच राखीव ठेवण्यात आलेला आहे. एस सी बी सीच्या आरक्षणावर प्रश्न येऊ शकतो. तर पहिली गोष्ट किती टक्के आरक्षण आहे एस सी बी सीला, तर ते आहे दहा टक्के आरक्षण. आता दुसरा प्रश्न, हे कधी पास करण्यात आलं, तर हे पास केलं वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. विशेष बैठक बोलवून न चर्चा करता, चर्चा ही विधान परिषदेमध्ये झालेली नाही, बैठक बोलवली आणि डायरेक्ट ते पास करून घेतलं वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. त्याचं कायद्यामध्ये रूपांतर म्हणण्यापेक्षा त्याचं लागू किंवा हा कायदा लागू कधी करण्यात आला आरक्षणाचा, तर तो सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला केला. आणि पास कधी झाला तर वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. किती टक्के रिझर्वेशन, तर दहा टक्के रिझर्वेशन एस सी बी सीला. आता ह्या इथं काय डिक्लेअर करण्यात आलं, तर चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज हा मागास आहे, मागास आहे. किती टक्के, तर चौऱ्याऐंशी टक्के. हा आकडा पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अजून ह्याच्यात महत्त्वाचा जर कोणता प्रश्न असेल तर ह्या कलमाचा, की मराठा समाजाला आरक्षण कोणत्या कलमात अंतर्गत देण्यात आलं, तर कलम नंबर पंधराचं पोट कलम पाच आहे आणि पोट कलम चार आहे. कलम नंबर पंधरातलं पोट कलम पाच आणि चार आणि कलम नंबर सोळातलं पोट कलम आहे चार. अशी दोन कलमं चांगली लक्षात ठेवा, कलम पंधरा आणि कलम सोळा, की जे काय सांगतं, कलम चौदा म्हणतं कायद्यापुढे समानता, पंधरा म्हणतं भेदभाव अभाव, सोळा म्हणतं नोकरीत समानता, भेदभाव वंश लिंग धर्म यानुसार भेदभाव केला जाणार नाही पंधरा, आणि सोळा म्हणतं नोकरीमध्ये समानता, सतरा म्हणतं अस्पृश्यता पाळण्यास बंदी, अठरा म्हणतं पदव्या देण्यास बंदी. म्हणजे ही पहिली समतेची कलम आहे ती कलम चौदा ते अठरा मधली, तर त्यातलं पंधरा आणि सोळा ही दोन्ही कलम आहे ती मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात. तर किती टक्के आरक्षण, दहा टक्के आरक्षण. चला नेक्स्ट क्वेश्चन, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? आता लगतच्या इलेक्शन झाल्या त्याच्यामुळे मुख्यमंत्री महत्वाचे. तर या झारखंडचे मुख्यमंत्री बनलेत चंपाई सोरेन, की जे सातवे आहेत. झारखंडचे सातवे मुख्यमंत्री चंपाई सोरेन. आता इथं बाकीच्या राज्यामध्ये पण निवडणुका झाल्या, जसं की तेलंगणा. तेलंगणा आग्नेयाला महाराष्ट्राला स्पर्श करतं. या तेलंगणाचे मुख्यमंत्री होते रेवंत रेड्डी, हे रेवंत रेड्डी आहेत. त्याच्यानंतर पुढं छत्तीसगडमध्ये झाल्या निवडणुका, इथं विष्णुदेव साय, हे विष्णुदेव साय छत्तीसगडचे आहेत. त्याच्यानंतर पुढं राजस्थानमध्ये निवडणुका झाल्या, इथं आहेत भजनलाल शर्मा, भजनलाल शर्मा. त्याच्यानंतर पुढं मध्य प्रदेशमध्ये निवडणुका झाल्या, मध्य प्रदेशमध्ये मोहन यादव, राईट, मोहन यादव हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे लगतच्या निवडणुका आणि त्यांचे मुख्यमंत्री हे चांगले लक्षात ठेवा. बिहारचे नितीश कुमार आहेत बघा, बिहारचे नितीश कुमार हे मुख्यमंत्री, म्हणजे हे सगळे मुख्यमंत्री एक्झाम ओरिएंटेड राहतात. तर ह्या झारखंडचे आहेत चंपाई सोरेन.
चला नेक्स्ट क्वेश्चन, सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेचा नुकताच कोणता महोत्सव साजरा करण्यात आला? आता हे वर्षावर सुद्धा प्रश्न पडतो. पंचवीस वर्ष पूर्ण झाली रौप्य महोत्सव, पन्नासला सुवर्ण महोत्सव, साठला हिरक महोत्सव, पंच्याहत्तरला अमृत महोत्सव, शंभरला शताब्दी, असे क्रमाने पाच महोत्सव महत्वाचे. तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापनाच कधी झाली आहे बघा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. ह्याच्या अगोदर भारतातलं पहिलं सुप्रीम कोर्ट होतं सतराशे चौऱ्याहत्तरला कलकत्त्याला. भारतातलं पहिलं सुप्रीम कोर्ट सांगा तर सतराशे चौऱ्याहत्तर कोलकाता, सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार आलेलं पहिलं सर्वोच्च न्यायालय. आता ते सतराशे चौऱ्याहत्तरचं कलकत्ता, पण भारत स्वतंत्र झाल्यावर न्यायालय कधी आलं तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला हरिलाल कानिया, हरिलाल कानिया हे पहिले सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. पहिली महिला म्हणलं तर फातिमा बीबी, फातिमा बीबी ही पहिली महिला सरन्यायाधीश. आणि आज म्हणलं तर डी वाय चंद्रचूड आज मुख्य पन्नासावे आहेत मला वाटतंय सर्वोच्च न्यायालयाचे पन्नासावे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, धनंजय यशवंत चंद्रचूड. आणि मग सर्वोच्च न्यायालयाला पन्नासला स्थापना आहे, दोन हजार चोवीस चाललाय, म्हणजे किती वर्ष तर ती पन्नास आणि ही चोवीस म्हणजे चौऱ्याहत्तर वर्ष. आणि पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण म्हणजे कुठला महोत्सव? अमृत महोत्सव. पंच्याहत्तर झाल्यावर काय असतं? अमृत असतं. रौप्य म्हटलं की पंचवीस, सुवर्ण म्हटलं की पन्नास, साठ म्हटलं की हिरक आणि शंभर म्हटलं की शताब्दी. मग हे सगळेच्या सगळे एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचे प्रश्न. तर एकोणीसशे पन्नासला सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्राचं उच्च न्यायालय जर विचारलं तर लक्षात ठेवा चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट, चौदा ऑगस्ट अठराशे बासष्टला मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली आहे. आणि सर्वोच्चची सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. कुठला महोत्सव तर अमृत. चला नेक्स्ट क्वेश्चन, प्रशासकीय योगायोग. प्रशासकीय परीक्षा आहे त्याच्यामुळे महत्त्वाचं. प्रशासकीय योगायोग नावाचं पुस्तक कुणाचं आहे तर ते आहे शेखर गायकवाड, ते पण चांगलं लक्षात ठेवा. आणि लास्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला? तर आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव बिकानेर या ठिकाणी साजरा करण्यात आला. का हे महत्त्वाचा घेतलाय प्रश्न? युनोनं दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस ही तीन वर्ष जाहीर केल्यात. त्यातलं दोन हजार ते तेवीसचं होतं बाजरी म्हणजे भरडधान्य वर्ष, चोवीसचं होतं उंट वर्ष आणि पंचवीसचं होतं हिमनद्या संरक्षण वर्ष. तर आता चालाय चोवीस आणि हे वर्ष आहे उंट वर्ष. आणि मग उंट वर्ष आहे तर आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला पडू शकतं तर कुठं? बिकानेर, जे येतं राजस्थानमध्ये. मग हे सगळे प्रश्न महत्त्वाचे होते. परत एकदा व्यवस्थित बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि हे पुढं मित्रांपर्यंत सुद्धा पाठवा. Thank you.